चला, कोण कोण येते लाईव्हला आता? उशीर झाला. एक चला, जे पण नवीन असतील त्यांनी फास्ट या, जुने असतील त्यांनी पण यायचं, नवीनच नाही जुने पण यायचे. एटी थ्री आज थोडी लवकर आले वाटतं सगळेच. कोणाकोणाचा पेपर झाला आहे, कोर्टाचा कोणी कोणी फॉर्म भरला त्यांनी पण नक्कीच कमेंट करा. ज्यांची एक्झाम झाली पण करा आणि ज्यांची नाही झाली त्यांनी पण करा. ज्यांनी कोणी भरला असेल कोर्टचा वगैरे फॉर्म, कारण एक्झाम तर चालूच आहेत, पाच तारखेपासून एक्झाम चालू झालेले आहेत. दिनेश मोहत हाय दादा दिनेश. सगळ्यांनी एक एक सिंगल कमेंट करा आणि <clears throat> सगळे व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्कीच एकदा बघा, ज्यांनी पण पाहिले नसतील. आणि एक कॅप्शन टाकलेलं आहे तसं बघा, कोणी जर रिप्लाय देणार असेल, कमेंट करणार असेल तर नक्कीच सांगा. आज माझा पण झाला पेपर, कोणाचा राहिला आहे त्यांनी पण नक्की कमेंट करा, ज्यांचा झाला असेल त्यांनी पण करा. You form दादा मराठी बोललं तरी चालेल. फ्रॉम काय असते फ्रॉम? तीनशे तेवीस. आणि कुठून कोण कोण बघतंय ते पण नक्कीच एक कमेंटमध्ये सांगा. आपल्या स्टेटचं, गावाचं जे काही नाव असेल त्यांनी एक एक कमेंटमध्ये केलं तरी चालतंय. माय मराठी रेसिपी हाय, बोला काय म्हणताय. एकशे दोन, वन झिरो टू. दिनेश गाव कोणतं दादा? बीड आहे, बीड महाराष्ट्र. ओळख तर असेलच बीडची, खूप लांबपर्यंत ओळख आहे बीडची, असं नाही की नाही, त्याच्यामुळे ओळख तर असेलच अशी अपेक्षा आहे.
शाहरुख पटेल हाय दादा, आपला ओल्ड सपोर्टर. बरेचसे आपण ओळखतोय, ज्यांनी पहिले कमेंट केलेले त्यांना विसरत नाही आपण. लाईक पण करा, जे पण कमेंट करताय बघताय ते पण लाईक करा. आणि लाईक करायचं जर ऑप्शन माहीत नसेल कोणाला तर काय नाही, फक्त स्क्रीनवर टॅप करून एक एक दोन सेकंद ठेवा फक्त, तिथं लाईकचं ऑप्शन येतं आहे. आणि तिथून जरी नाही करता आलं तर तीन डॉट आहे तो साईडला, तीन डॉटवर जा, तीन डॉटवरून लाईकचं ऑप्शन आहे, तिथून पण लाईक करू शकताय. ट्राय करून बघा एकदा. आणि स्क्रीनवर जरी टॅप करून जरी ठेवलं थोडं एक दोन तीन चार सेकंद तरी पण लाईकचं ऑप्शन येऊन जातं आहे. ज्यांनी कोणी केलेलं नसेल लाईक त्यांनी करा. तानाजी, आपला सिलेक्शन झालं आहे कसं? सिलेक्शन तर नाही दादा, सिलेक्शनचं काय विषय, पेपर तर आज झालेला आहे, सिलेक्शनचं काय विषयच नाही. बघा तीन लाईक अजून कोणी कोणी ट्राय केलं आहे, ज्यांना कोणाला ट्राय नसेल करता येत त्यांनी एकदा ट्राय करून बघा की स्क्रीनवर टॅप करा फक्त, तिथं लाईकचं ऑप्शन येते का नाही एकदा चेक करा, नाही येत असेल तर तिथून लाईक करून घ्या. बघू आता कोण कोण लाईक करत आहे. तीन जणांनी तर केलं आहे, अजून कोण कोण करते ते पण बघू आता. कोणाचा पेपर वगैरे कोर्टाचा वगैरे कोणी फॉर्म भरलेला होता का त्यांनी पण कमेंट करा. आज माझी तर एक्झाम होती, अंबाजोगाईला होतो आज, अंबाजोगाईहूनच आलेले, थोडा उशीर झाला कारण ब्लॉग तर काय जास्त काय बनवता आलं नाही, कारण बाईकवर गेलेलो होतो त्याच्यामुळे काय फक्त रोडचे शूट झाले, असं काय वेगळं काय शूट झालं नाही. तिथं पण कॉलेजमध्ये पण अलाउड नव्हतं मोबाईल, तिथं गेटवरच मोबाईल काढून ठेवावा लागत होता. बालाजी, कोणता पेपर? कोर्टचा जागा सुटल्या तर दादा, कोर्टची एक्झाम होती आज कोर्टाची. अजून कोणी कोणी लाईक केलेलं नाही, एकदा लाईक करायला बघा. काय नाही अवघड काहीच नाही, स्क्रीनवर टॅप करा, टॅप करून फक्त एक एक दोन सेकंद असा धरा मोबाईलवर, आपलं हे स्क्रीनवर लाईकचं ऑप्शन येऊन जातं. एकदा ट्राय करून बघा येतं आहे का नाही ते. आणि तसं जर लाईकचं ऑप्शन नसेल येईल तर तीन डॉटर साईड तीन डॉट आहे, तीन डॉटर जा, तिथून लाईकचं ऑप्शन येते, तिथून पण लाईक करू शकताय. पण कराच. चारशे पस्तीस, चला फास्ट कमेंट करा. आपण कुठून आहात ते पण सांगा, जे पण लाईव्हला बघताय. काय क्वेश्चन होते? क्वेश्चन खूप हार्ड होते दादा, कारण पॅटर्नच वेगळा आहे. वाटत नव्हतं की अशी माझी परीक्षा असेल कोर्टाची, कारण क्वेश्चन तर हार्डच होते. सगळ्यांनाच पेपर हार्डच गेलेला, असं का नाही की कोणाला म्हणजे सोपा वगैरे असं नाही, सगळ्यांना हार्ड. जे पण जेवढे पण एक्झामला सोबत होते सगळ्यांना हार्ड गेले, कारण क्वेश्चन फार अश्मयुगातल्या काळातले सारखेच क्वेश्चन होते, इसवी सनच विचारले होते बरेच, त्याच्यामुळे रनिंगमधले तर प्रश्न नव्हतेच, ओल्ड प्रश्न होते सगळे जुने पण.
एकशे एकसष्ट लाईक कोणी कोणी केलेलं नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाही, सबस्क्राईब फ्रीमध्ये होऊन जातं आहे, त्याच्यामुळे बिंदास करा सबस्क्राईब. लाईकचं तर लाईकचं ऑप्शन हा अनलाईक पण करतात आहे, लाईक करून नंतर अनलाईक करतात, ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा असते. लाईक करून फक्त ट्राय करून बघितलं वाटतं की होते का नाही, पण नंतर अनलाईक केलं, ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा असते. कोणाला काही जबरदस्ती आपण करू शकत नाही की लाईकच करा म्हणून, नाही का. त्यांनी कोणी अनलाईक केलं ते असते. राजीव जगदाळे एकशे छप्पन, वन फिफ्टी सिक्स. आज थोडा उशीर पण झालेला आहे आणि खूप कंटाळा पण आलेला आहे, कारण आज उशीर पण झालेला आहे खूप. आणि सकाळ दिव दुपारपासून बाईकवर आहे, तिथं अर्धा तास पेपर झाल्यानंतर परत बाईकवर, कारण अडीच घंटे कंटिन्यू, अडीच अडीच घंटे पाच घंटे तर आमच्या याच्यातच गेले, तर गाडीवरच येण्यात गेले, येण्या जाण्यातच. कारण बसने जर गेलो असतं तर होतं ठीक आहे, पण गाडीवर तिथून परत नंतर अडचण होती कॉलेजला जायला इकडं तिकडं. पेपरचं बोला, पेपरचं काय बोलणार दादा, पेपरचं तर झाला आता तुमचं, तुम्ही फॉर्म भरलेला आहे का? कारण पेपर तर हार्डच होता, कारण सगळ्यांना जसं नाही की आपल्या एकट्यालाच नाही, कारण जेवढे चे पंचवीस तीस जण होते जे माझ्या हॉलमध्ये जे होते त्यांना सगळ्यांनाच हार्डच गेलेला पेपर. आणि क्लर्काचा पण विषय हार्डच आहे, कारण सगळे क्वेश्चन पत्रिका जी प्रश्नपत्रिका आहे. मी कोर्ट स्टाफ आहे, ओके दादा, कारण हार्ड प्रश्नपत्रिका हार्डच आहे, सोपी नाहीच. सो असो, कारण जे आणि कसं आहे आता जे कंटिन्यू रनिंगमध्ये जे अभ्यास स्टडी करतात आहे त्यांच्यासाठी काही क्वेश्चन आहेत त्याच्यात, परंतु जे जुने म्हणजे काही हे असतात ना बाहेरच्या याच्यातले जे क्वेश्चन असतात त्याची काही जास्त आयडिया नसते. आपली ग्रामर वगैरे होतं थोडं चांगलं, परंतु क्वेश्चन तर सांगा. क्वेश्चन आता काय क्वेश्चन पाठ नाही केले, कारण तिथंच तेवढेच फक्त बघितल्यानंतर सले हे केले सिलेक्ट करून. क्वेश्चन काय पाठ नाही, कारण स क्वेश्चन पा कारण मोबाईल वगैरे काहीच नव्हतं. असं नाही की आपण फोटो काय काढला, तसं काय विषयच नाही, कारण सगळं म्हणजे सेक्युरिटी तेवढी होती, कारण पेपरला जाताना बाहेरच चेकिंग वगैरे, परत तिथं पण सदा सदा आपला जर हातात जरी दोरा जरी असेल तरी ते दोरा पण कट करत होते. आणि बेल्ट वगैरे पण नाही कसलंच, म्हणजे साधं फक्त एक I card आपलं जे हा आधार पॅन असेल ते एक, आणि त्याच्यानंतर आपलं जे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट हॉल तिकीटच्या सोबत ते ते जे बॅगचे जे प्रिंट आपण डबल जे प्रिंट काढलेले असेल ती सगळं अलाउड नव्हती. आणि सेक्युरिटी खूप होती, परंतु आता मेरिट लागण्यावर आहे, जी लागेल ती लागेल. काय आता दिली तर एक्झाम तर दिलेलीच आहे, हार्ड तर आहेच, काही जणाला गेली असेल. Okay, best of luck, bye. Okay दादा, कुठून आहात तुम्ही? कोर्टचं स्टाफ आहेत म्हटलं, कुठून आहे दादा तुम्ही? अंकुश कुंभार, हाय दादा, हाय.
नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. वन नाईन्टीन, एकशे नव्वद. स्मॉल केस कोड मुंबई. अरे बापरे, मुंबईला म्हटलं भारी, कारण इकडं तर काय मी डिस्ट मी तीन चॉईस केले ते. मी नगरचा फॉर्म भरलेला आहे, परंतु मी जे ह्याचं असते ना एक्झामचे सेंटर जे असतात ते एक फर्स्ट फर्स्टला बीड दिलं होतं, परत सेकंडला नगर दिल नगर दिलं आणि तीन नंबरला छत्रपती संभाजीनगर दिलं होतं. तीनपैकी पण बीडला बीडचं ऑप्शन दिलं, पेपर अंबाजोगाईला, कारण तालुक्याच्या हे जे जिल्ह्याच्या ठिकाणी कुठं पण असते, परंतु बीडचं ऑप्शन नाही आलं, तिथं अंबाजोगाईला जावं लागलं. दोन हजार एकोणीसची बॅच, दोन हजार एकोणीसपासून तर नंतर काही भरतीच नाही. त्याच्यात आमचे पार्टनरचे झालं ते वेटिंग लिस्टला होते, पण वेटिंग लिस्टवाल्याला नाही बोलवलं नंतर, कारण त्यांचं नुकसान झालं. वेटिंग लिस्टवाल्याला नाहीच आला कॉल नंतर काही, कारण त्यांनी आता डबल फॉर्म भरले परत एकदा, कारण त्यांचं झाल्याचं जमा झालं तर त्यांनी, परंतु नाहीच. वाय के राजपूत, हाय दादा. आलात म्हटलं आता चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण आता कोर्टचे पण आपल्याला आलेत म्हटलं काय सबस्क्राईब तर केलंच असेल, नसेल केलं तर नक्कीच करा आणि लाईक पण करा, कारण आपण छोटंसं एक चॅनल स्टार्ट केलेलं आहे आणि लाईव्ह स्ट्रीम मी बरेचसे करत असतो असं दररोज. आणि काय विषय नसते काय, परंतु आपले जे एक जे सपोर्टर आहे, जे सबस्क्राईब केलेले आहेत, नवीन नवीन भेटतात आहे बोलायला, म्हणजे कमेंटवर सगळ्यांसोबत बोलत असतो मी, तसे कमेंट पडतात दररोजच्या. सिक्स्टी सेवन, दहा पंधरा पंधरा वीस मिनटं तर लाईव्ह असते त्याला, पंधरा वीस मिनटानंतर जास्त वेळ नसते, परंतु जोपर्यंत आपली कमेंट येतात आहे तोपर्यंत लाईव्ह चालूच असतं. वाय के राजपूत बोल दादा, बोलतोय, कमेंट वाचली, हाय म्हटले तुला पण. वन सेवन्टी सेवन, एकशे सत्याहत्तर. अजून कोण राहिलेला असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि लाईक पण करा. लाईक करायला पैसे लागत नाही, बिंदास लाईक करू शकताय. कोणी अजून अंबाजोगाईचं कोणी आहे का? अंबाजोगाई, अंबाजोगाई, केज, लातूर असतील तर कमेंट करू शकताय, कारण असतील कोणी कोणी असतात ते. ओके सर, केलं वाटतं लाईक लगेच. ओके, धन्यवाद दादा.
Sixty six, one eighty four. कमी जास्त कमी जास्त होत राहते, असं नाही की तेवढीच पब्लिक राहते, असं नाही, कमी जास्त होत राहते, त्यात काय शंका नाही. जे राहतात ते राहतात, जे जातात ते जातात, परत दुसरे नवीन येतातच, असं नाही की. आणि लाईव्ह कुठून बघताय ते पण एक कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल सगळ्यांनी, कारण आपला नेहमीचा क्वेश्चन असतो आहे. कारण जे आसपासचे जे आपले सपोर्टर आहेत ते सगळे दिसतात आहे, कारण ओळख होती, कोण कुठले ते पण कळत आहे. आणि कमेंट केल्याशिवाय तुमचं नाव वगैरे दिसत नाही, जर कमेंट केले तरच नाव दिसते. सेवन्टी नाईन. तर ज्यांना वाटतं ते करतात कमेंट, असं नाही की. ओके दादा, अंकुश कुंभार, ओके अंकुश भाऊ, जर तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहिले नसतील तर नक्कीच बघा, ब्लॉग अप अपलोड केलेले इथं, व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले इथं. सातारा लोणंद, निखिल केशीर सागर सबस्क्राईब केला आहे. वाय के राजपूत, धन्यवाद दादा. आणि व्हिडिओ पण बघा, वाय के राजपूत एक एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केले आहेत, लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. एक एक व्ह्यू नक्की द्या. चार पाच दिवसापूर्वी एक एक अपलोड केलेलं आहे, त्याला पण एक नक्की व्ह्यूज द्या, कारण लाँग व्हिडिओ तर टाकत नाही शक्यतो मी जास्त, परंतु आता टाकले टाकायला स्टार्ट करायचं. तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर नक्कीच टाकू. ओके अंकुश, हा तुम्ही बघ बघितल्यानंतर एक कमेंट पण करा, जे लेटेस्ट व्हिडिओ टाकलेला आहे पाहिल्यानंतर एक कमेंट पण करा, त्याला तुम्हाला रिप्लाय दिला जाईल नक्कीच. प्रत्येक व्हिडिओला जे पण लाईव्हला व्हिडिओला जे पण कमेंट करतात त्यांना मी प्रत्येक पर्सनली रिप्लाय देत असतो. एकदा ट्राय पण करून बघा, जर तसं वाटत असलं तर एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला रिप्लाय नक्की भेटला जाईल. वन नाईन्टीन, एकशे एकोणीस. अजून नवीन कोण कोण आहे त्यांनी पण कमेंट करा, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी पण कमेंट करा, कारण कमेंट केल्यानंतर एक माहिती होत आहे कोण आहे, ओळख होती. असे पण असं तर ओळख नाही होणार. तुम्ही जर सबस्क्राईब केलं, कमेंट केली तरच एक ओळख राहील आपली. Forty nine, one one two, एकशे बारा. कारण सबस्क्रायबर तर खूप आहे, असं नाही की आपले सबस्क्रायबर प्रत्येक लाईव्हला वाढतच जातात आहे. सम सत्तर ऐंशी शंभर असे जर चलत चलत राहतातच. जे लाईव्ह स्ट्रीम करतो त्याला पण रात्री जवळपास ऐंशी नव्वद वाढले असतील, परत दुपारी काही वाढले होते, सकाळी म्हणजे पर डे दोन तीनशे सबस्क्रायबर तर चलत होतातच. कारण काल छत्तीस हजार नव्हते वाटतं झाले, आज झाले वाटतं छत्तीस हजार, कमी होते काहीतरी, परंतु आज झाली परत, आज पण वाढतीलच. Seventy nine.
Seventy four. कोणी कोणी सबस्क्राईब केलं त्यांनी पण एक कमेंट करा. जे पण सबस्क्राईब करतात त्यांनी पण कमेंट करा. फ्रीमध्ये सबस्क्राईब होतं आहे, त्याच्यामुळे काही शंक शंका नाही. तुम्ही जर केलं तर दिसेल, नाही केलं तर नाही दिसणार. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा चॅनलला व्हिजिट द्या. व्हिडिओ अपलोड केलेले ते एकदा व्हिडिओ पण नक्की बघा. <clears throat> जेवलास का? हो, जेवण वगैरे झाले आत्ताच. जेवण केल्यानंतरच लाईव्हला येत असतो मी, असं तर नाही येत. ज्यावेळेस आपलं जेवण वगैरे होईल त्यावेळेस लाईव्ह नक्की करतो मी आणि सगळ्यासोबत बोलण्यासाठी करतो असं नाही. व्हिडिओ सगळे बघा नक्की. ज्यांनी जे पण चॅनलवर आपले आलेले ते जे पण नवीन असतील, जुने असतील, त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. अपलोड केलेले ते शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेले, नक्की आवडतील. एकदा ट्राय करून बघा, एकदा बघा. आवडलं तर एक कमेंट आणि लाईक नक्की करताल, नाही आवडलं तर सोडून द्या, काय विषय नाही. जे पण आत्ता पण लाईव्हला आहेत त्यांनी नक्की एकदा चॅनलला व्हिजिट द्या, व्हिडिओ बघा. आवडले तर नक्कीच आवडतील असं अपेक्षाच आहे, कारण काय वाईट तर काही नसते आपल्याकडे, सगळे चांगलेच असते. Sixty five sixty five sixty five. कोणी कोणी व्हिडिओ पाहिलेले त्यांनी पण कमेंट करा. नसतील पाहिले तर एकदा चॅनलला व्हिजिट द्या नक्कीच. चॅनलला जर व्हिजिट दिले तरच प्रोफाईल पण दिसेल तुम्हाला, इंस्टाग्रामची लिंक दिसतील, फेसबुकची लिंक दिसेल, त्याला पण फॉलो करू शकता बिंदास. कारण आपलं फेसबुक पेज पण मॉनिटाईज आहे, चॅनल पण मॉनिटाईज आहे, फक्त इंस्टाग्राम राहिले आता, बाकी सगळं मॉनिटाईज आहे. Forty one forty one forty one thirty six. चला मी पण झोपतो आता, उशीर झालेला आहे खूप. नंतर भेटू नेक्स्ट लाईव्हला, <clears throat> कारण आता वीस मिनिट सतरा अठरा मिनटं झालेलीच आहेत असे पण. कारण आता जर रिव्हर्स व्ह्यूज जर व्ह्यूज झाले तर म्हणायचं आता पब्लिक झोपायला चाललेलीच आहे, कारण पंधरा वीस मिनटापर्यंत शंभर जण बघतच होते. पंधरा सोळा मिनटापर्यंत. आत्ता दोन तीन मिनटापूर्वी रिवर्स चाललेले आहेत. छत्तीसवरून परत एकोणचाळीस झाले, तर आता एकोणचाळीसवरून परत रिटर्न येतील, परत चार पाच वाढतील, कारण शक्यतो कमी तर होत नाहीत लवकर. सगळे नवीन नवीन जॉईन होतात आहे, सगळे नवीन सबस्क्राईब करतात आहे आणि लाईव्हला पण चांगली पब्लिक यायला लागली आपली. असं नाही की लाईव्हला येत नाहीत, कारण असे लाईव्हला म्हणजे प चार पाच हजार म्हणजे व्ह्यूज जातात ते बघतात तसे, कारण शॉर्ट फीडमध्ये लाईव्ह गेल्यामुळे स्वॅपमध्ये कंटिन्यू राहतो व्हिडिओ, त्याच्यामुळे पब्लिक दिसते. आणि शॉर्ट व्हिडिओचे काय, लाईव्हची काय अर्निंग वगैरे काय होत नाही जास्त, जास्तीचं नाहीच, कारण जे आहे ते समोरच आहे. कारण लाईव्ह स्ट्रीमला जर अर्निंग होत असते तर कोणी पण लाईव्ह स्ट्रीम केली असती, परंतु जास्त होत नाही. Thirty two thirty two reverse आले. लाईव्ह स्ट्रीम ऑफ करायची, वाढले तर परत थांबायचं, परत रिव्हर्स आले की मग ऑफ करून टाकायचं. आता जी थर्टी टूवर आहे त्याच्यापासून जर रिटर्न आले, चला रिटर्न तर आलेले, त्याच्यामुळे सगळ्यांना बाय, जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळ्यांना, तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळी. ओके, सात लाईक आलेत बस.